मित्रांनो, शिक्षक प्रेमळ मनाचा असला तर मुलांचे दडपण कमी होते, शिक्षणाचा आनंद लुटता येतो आणि वर्गातील वातावरण सुद्धा सकारात्मक राहते. तर आज सोशल मीडियावर सुद्धा असंच काहीसं पाहायला मिळालं आहे. हा व्हायरल व्हिडिओ एका गावाच्या शाळेतील आहे, जिथे वर्गात अनेक मुले बसलेले तुम्हाला दिसून येतील. तसेच शिक्षिका वर्गात एका मुलाचा अभ्यास घेत आहेत. एक मुलगा शिक्षिकेसमोर उभा आहे. मुलगा पुस्तक टेबलावर ठेवून पुस्तकाचे वाचन करताना दिसून येत आहे आणि शिक्षिका मुलाला शिकवता शिकवता त्याला कागदी पंख्याने वारा घालताना सुद्धा दिसून येत आहे. मुलाने गणवेश परिधान न करता साधे कपडे घातले आहेत आणि वर्गावरून शाळा ग्रामीण भागातील आहे हे स्पष्ट होत आहे. या सर्व गोष्टी असूनही शिक्षिका आपली जबाबदारी चोख पार पाडत आहे. अनेक वेळा शिक्षक इतके कोमल मनाचे असतात, त्यांच्यात इतकी आपुलकी आणि प्रेम असतं की ते विद्यार्थ्यांवर आपल्या मुलांसारखं प्रेम करू लागतात. याचं उत्तम उदाहरण तुम्हाला या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसलं असेलच. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.